कृष्णा, काय बनलाय तू आज? कृष्णा, कोणचा देव बनलाय? कृष्णदेव, कामदेव, नामदेव, सुखदेव, कोणचा देव बनलाय?
देव बाप्पा.
देवबाप्पा बनलाय का?
हा.
विठुराया.
तिथे काय?
तिथं गणपती बाप्पा आहे.
आम्ही गणपती बाप्पा आहे मग.
<laughs> गणपती बाप्पा आहे. अरे नाही, तू विठुराया की.
नाही, गणपती बाप्पा.
आणि ही लग्नात घालत्यात आणि तू आताच घातलं, तुझं लगीन आहे का?
नाही.
मग हे का घातलंय?
शूटिंग.
शूटिंग आहे?
हा.
कसली? आणि मग ती का घातलंय कृष्णा? अय्यो, आणि मग नवरी कुठे आहे? अरे, आणि काढलं तू एवढ्या मेहनतीने लावतोय, पण पोरग लय शान आहे का? कृष्णा, मम्मी कुठे?
इकडे.
चल लवकर, तुला हे बनायचं या विठुराया. पूजा, आवरला का ग? काय काय केस डुप्लिकेट लावलं काय? अरे बाया, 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 बाया.
डुप्लिकेट खरी केस आहेत.
खरे केस आहेत का? कसला नखरान, काय ते बालन, काय ते हालन, आगा या या या, नुसतं काय राडाचं. हे काय या? ह्याला काय म्हणतात का?
गळ्यातले.
गळ्यातले होय, मला वाटलं पायात घालतात. आणि हे काय या?
आपण आणले.
हे आपण आणले काय? अरे वा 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 वा, बघू बघू बघू. आता बया बया बया, तोंडाला शोभा नाही. एवढं खराब आहे हे. हे ह्याला खराब बनलं, तुला नाही खराब बनलं. ही काय या? हे गजरा, 17 जणांच्या नजरा गाय या या.
आपण आणले.
या आपण आणले का? शूटिंगला आणलेलं दिसते गड्या. वा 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 वा. हे कुठं घालायचं?
केसांना.
हातात घालायचं असतं.
हातात नाही.
अगं, असं हातात घालून वास घ्यायचा, ठेक्यात बसायचं.
अहो, केसाच आहे.
हा, चल का.
पिवडीला गळ्यातलं आणले.
आणि पटकेनावर फोटो करायचं, शूटिंग करायचं. तर मित्रांनो, आता आमचं चाललंय शूटिंग, फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. तर पूजा हे मेकअपचं सामान करते.
आपण गळ्यातलं आणले.
बघू कसली. वाव, मस्त हाय. चल पटकेनावर पूजा. ए कृष्णा, आवरलं का तुझं? सागर, माझं पण ते हे दे कपडे, काय ते माऊलीचे कपडे दे. तर चला मित्रांनो, आता आमचं गाणं येणार आहे विठुरायाचं, संध्याकाळपर्यंत येईल, तर नक्कीच बघा. आहे का नाही कृष्णा? कृष्णा गेला बाबा, विठुराया रोसला.